नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत लोकमान्य टिळक यांच्याबद्दल खूप सोपे व सुंदर भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अवनी आहे. आज 1 ऑगस्ट लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. लोकमान्य टिळक हे थोर भारतीय देशभक्त आणि स्वातंत्र्यसैनिक होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते.
लोकमान्य टिळकांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे काढली. लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना केली. लोकांनी एकत्र यावेत यासाठी गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. अखेर 1 ऑगस्ट 1920 रोजी हे महान नेते लोकमान्य टिळक यांची प्राणज्योत मालवली. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.